नमस्कार मित्रांनो, Mahasarakari nokari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग. राज्यात पुढच्या आठवड्यापासून पदभरतीला सुरुवात होणार आहे. गट ब, गट क संवर्गातील ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याबद्दल माहिती दिली. देवेंद्र फडणवीस यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत सांगितले की, शासन सेवेतील गट ब, गट क पदांची जाहिरात तत्काळ प्रकाशित करण्यात यावी, यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी माझ्याकडे मागणी केली होती. आज MPSCच्या अध्यक्षांना मी फोन करून या संदर्भात विनंती केली. त्यांनी येत्या आठवड्यात ही जाहिरात काढण्यात येईल असे आश्वासन दिले. त्यामुळे इच्छुक उमेदवारांना मोठा दिलासा मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही दिवशी लागू शकते. त्यापूर्वी भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या अनेक विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पदे रिक्त आहे. सरकार कोणत्या विभागात आणि किती किती पदांसाठी प्रक्रिया राबवणार हे पुढच्या आठवड्यात स्पष्ट होणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.